केली होती. या बसेस ज्या त्याला आता परमिट चालू केली जाईल.
पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदाच विद्यार्थी वाहतुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला निर्णय परिवहन खात्यानं घेतलेला आहे. आज त्याचं जी आर सुद्धा आम्ही परिपत्रक बाहेर काढतोय. प्रामुख्यानं गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थी वाहतुकीची समस्या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती, कारण विद्यार्थ्यांची संख्या वाढत होती आणि रिक्षामध्ये आणि ज्यांना परिवहन विभागाचा परवाना नव्हता अशा अनेक गाड्या रस्त्यावर यायच्या आणि त्यामुळे विद्यार्थी वाहतूक ही धोकादायक अवस्थेत होती.
दादा, मी कॅमेरात जातोय.
अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना अपघात झालेला आहे त्यांच्या गाडीला, त्यांच्या बसला किंवा त्यांच्या रिक्षाला आणि त्यामुळे परिवहन विभागानं असा निर्णय घेतला, केंद्र शासनानं जी अधिसूचना जाहीर केली त्यानुसार बारा प्लस एक विद्यार्थी त्या ठिकाणी बसतील अशा प्रकारची ती बस आम्ही आता परवानगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून परवानेच आम्ही चालू करतोय.
हा कॅमेरा आहे
प्रामुख्याने रोजगार निर्मिती यामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षिततेला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि ताबडतोब आजपासूनच आम्ही हे परवाने द्यायला सुरुवात करतोय.
बस बस एक मिनिट, एक मिनिट ए दादा, थांब ना. ए दादा, बस असोसिएशन जे आहे, बस असोसिएशन, त्यांनी याबाबत आणि अ, माजी जे परिवहन मंत्री होते अनिल परब यांनी म्हटले की आम्ही या निर्णयाविरोधात कोर्टामध्ये जाऊ.
ठीक आहे, कोर्टामध्ये ज्याला जायचं त्यांनी जाऊ द्या, पण विद्यार्थ्यांची सुरक्षितता आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे आणि अनेक जे विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या संघटना आहेत त्यांनी आम्हाला आभार आभारसुद्धा व्यक्त केलेला आहे. त्यांनी आमचं कौतुकही केलेलं आहे की देशामध्ये पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की विद्यार्थी वाहतूक सुरक्षित होण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं उचललेली आहे आणि त्यामध्ये जी पी एस यंत्रणा असणार आहे, त्यामध्ये कॅमेरा सिस्टीम असणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे ड्रायव्हर जर दारू प्यालेला असेल तर ते ताबडतोब त्या गाडी ती चालू होणार नाही अशा पद्धतीचं यंत्र त्या ठिकाणी बसवलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे.
भरत गोगावले आणि अ, भरत गोगावले आणि दादा भुसे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला नव्हते.
पालकमंत्री पदावरून कुठेतरी लाचारी झाली असं देखील म्हटलं जातं.
प- पालकमंत्री पदाच्या जो अ, माफ करा, ज- झेंडावंदनाच्या पदावरून
बिलकुल नाही, तुमचा गैरसमज आहे. दादा भुसे आत्ताच माझ्यासोबत होते, ते ह्या बैठकीला सुद्धा होते. काही अपरिहार्य कारणामुळे आमचे भरत गोगावले आलेले नाही, तर आमचे शिंदे साहेब सुद्धा श्रीनगरवरनं निघालेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांचं विमान पोचलेलं नाही आहे, त्यामुळे ते अनुपस्थित होते. त्यामुळे असं काही कोणाची नाराजी वगैरे असायची काही कारण नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, हे जो पंधरा ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे हा पूर्ण राज्यासाठी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाहीत त्या जिल्ह्यामध्ये कुणी कुणी झेंडावंदन करावं ह्यासाठी काढलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्री बाबत वादाचा आणि याचा काही विषय नाही आहे.
सर, महाविकास सर
गेल्या वेळी गेल्या वेळी आधी तटकरे यांना झेंडावंदन करायला दिलं होतं, यावेळी ब- यावेळी गोगावलेंना द्यावं अशी मागणी होती शिवसेनेची.
नाही नाही, अशी काही मागणी होती. आमची मागणी आमची मागणी स्वतः पालकमंत्री पदाचीच आहे.
स्वतः भरत गोगावले म्हटले होते, उदय सामंत म्हटले होते.
आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
सर, महाविकास आघाडीने सर सर महाविकास आघाडीने एक निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे.
गेल्या नऊ महिन्यापासून आमदारांना निधी दिला जात महाविकास आघाडीने
निवडणूक आयोगाला पत्र दिलंय, त्यांनी काही मतदारसंघ त्यामध्ये दाखवलेले आहेत, दहा ते बारा मतदारसंघ आहेत, यामध्ये फेरफार केल्याचा आरोप ते करतायत आणि कुठेतरी गंभीर आरोप.
बघा, निवडणुका झाल्यापासून महाविकास आघाडी हेच करते. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी असे का आरोप केलेले नाही? फक्त विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आरोप करायचे. मुद्दामून आरोपाच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचा संभ्रम सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये निर्माण करायचं हे महाविकास आघाडीचं धोरण आहे. परंतु एक गोष्ट मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की दोनशे सदतीस आमदार देऊन ह्या जनतेनं आम्हाला या ठिकाणी सरकार मध्ये बसवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत. त्यामुळे हे जे विरोधकांचं षडयंत्र आहे ते पुढले कितीही त्यांनी आनाभाका घेतला किंवा मोर्चे काढले तरी शेवटी सर्वसामान्य जनतेने आम्हाला निवडले. फार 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 ती दुर्घटना वाईट आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सांगतोय, किंबहुना हायकोर्टानं पण निर्देश दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टानं त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की चौदा वर्षाखालील गोविंदांना ह्या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेऊ नये. दहीहंडीचा सराव करताना सुद्धा ह्या गोविंदांना लांब ठेवावं असं असताना सुद्धा काही गोविंदा मंडळं अशा प्रकारे जर लहान मुलांना वर चढवत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. शेवटी हा खेळ आहे, खेळ खेळाला खेळासारखं पाहिलं पाहिजे, परंतु सर्वसामान्य लहान मुलांना वर चढवणं हे दुर्दैवी घटना दहिसरमध्ये घडलेली आहे. त्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी आयोजकांना सुद्धा जे मुख्य अध्यक्ष आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु गुन्हा दाखल करून त्या मुलाचा काही जीव परत येणार नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी सगळ्या गोविंदा पथकांना आणि त्याचबरोबर सराव करणाऱ्या गोविंदांना सुद्धा विनंती करतोय की लहान मुलांना सहाव्या थरावर पाचव्या थरावर चढवण्याचा प्रयत्न करू नका आणि हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले आहेत त्याचं पूर्णपणे पालन करा.
हिंदी में बताइए क्या निर्णय लिया गया है परिवहन मंत्रालय की तरफ से? क्या निर्णय लिया गया है आज?
सर असं काही नाही आहे, बिलकुल नाही आहे.
बहिणींना निधी दिला जातो?
आमच्या सगळ्या आमदारांना निधी दिला जातोय. माझ्या डिपार्टमेंटचं जर तुम्ही मला विचारताल, आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ज्या एस टी डेपो आहेत किंवा एस टी स्टँड आहे किंवा इतर काही गोष्टींसाठी निधीची व्यवस्था आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे अशा प्रकारचं कुठलंही आमदारांनी वक्तव्य केलेलं माझ्या तरी निदर्शनास नाही.
सर,
पालक
पालकमंत्री पदावरून कुठेतरी नाराजी आहे,
आज नव्हते.
नाही, या
शिंदे
शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील. म्हणून आणि माझ्या विभागातर्फे एक प्रस्ताव करण्यात आला होता, त्यामध्ये प्रामुख्याने जे एक लाख रुपये कर्ज घेतात किंवा दोन लाख रुपये कर्ज घेतात त्यांना जे काही हमी लागत होती त्या हमीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा त्यां-, त्यांचा गॅरंटर म्हणून त्यांचा जो काही समावेश केला गेला होता तो शासनाने आज त्यांना अत्यंत शेवटच्या क्षणात म्हणजे पहिला त्यांचं गॅरंटर असणं आवश्यक नाही असं सांगितलेलं आहे. मुळामध्ये सर्वात महत्त्वाचा जो निर्णय झालेला आहे की N S F D C किंवा इतर महामंडळाकडून जे कर्ज पुरवलं जातं त्या कर्जामध्ये शासनातर्फे जी हमी दिली जाते त्या हमीसाठी पाच वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्याच्यामुळे जवळपास एन एस एफ डी सीच्या अकरा हजार दोनशे चौऱ्याण्णव कर्जदार जे बाकी आहेत प्रलंबित होते त्यांना आता त्याच्यामुळे दिलासा मिळणार आहेत. तसंच N S K F D सीचे जो आमच्याकडे तीस हजार एक एकशे एकोणीस प्रकरण प्रलंबित होते त्यांनाही आता आम्ही कर्ज देण्यासाठी मुक्त झालेलो आहोत, त्यांनाही सुद्धा या योजनेचा लाभ होईल. अत्यंत या दोन्ही गोष्टी शासनानं आज कॅबिनेटमध्ये मंजूर केल्यात. मला वाटतं यामुळे सर्वसामान्य घटकातील मागासवर्गीय घटकातील इतरांना त्याचा लाभ होईल.
अ, सर,
सर, आज पालकमंत्री पदावरून
सर पालकमंत्री पदाचा वाद सुरू
भरत
कुठेतरी नाराजी आहे,
आहे.
गोगावले आणि दादा भुसे आज नव्हते मंत्रिमंडळ
कारण की एकनाथ
नाही, या, या सं-,
बैठकीमध्ये.
एकनाथ शिंदे स्वतः बैठकीला हजर नव्हते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अनुपस्थित होते या बैठकीला आजच्या.
शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मु-, मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील. म्हणून आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही.
तर
सर, हिंदी
भरत गोगावले
संजय राऊत संजय राऊत
में सर हिंदी में जानना चाहेंगे।
गोगावले नाराज आहेत, दोघे नाराज आहे असं कळतंय,
असं म्हणतायत की तुम्हाला संजय राऊतां
नाही, त्या, त्या संदर्भात काही माहिती नाही.
दोघंही नाराज आहेत.
संजय राऊत असं म्हणतायत की पालकमंत्री पदावरून अ, शिंदेच्या शिवसेनेला कुठेतरी लायकी दाखवण्यात आली असा शब्द त्यांनी वापरला.
नाही, या संदर्भामध्ये त्यांनी काय बोलणं हा त्यांचा विषय आहे, परंतु याचा सर्व निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मला वाटतं एक दोन दिवसात घेतील.
विनय, ए विनय
हा ठेकेदारां भरत गोगावले नाराज आहेत का?
सर, ठाणे परिसरामध्ये ज्या काही अनधिकृत इमारती होत्या ठाणे परिसरामध्ये, अ, एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याने त्यावरती दंड जे आहे तो माफ केलेला आहे आणि आता आरोप केला जातोय की कुठेतरी ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींना एकनाथ शिंदे अभय देत आहेत, मेहरबानी करतायत.
सर्वसामान्य हिताचा जर निर्णय असेल तर त्यामध्ये निर्णय घेण्यास काही हरकत नाही असं आमचं सरकारचं मत आहे. म्हणून त्याच्याबद्दल शिंदे साहेबांनी जर निर्णय घेतला असेल तो योग्यच असेल.
Sir, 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 निधी.
sir, आमदारांना